महाड शहरामध्ये प्रथमच आदित्य enterprises water purifier sales and service shop नव्याने सुरू झाला आहे. कमीत कमी किमतीमध्ये वॉटर प्युरिफायर मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे आदित्य एंटरप्राइजेस. नऊ लिटरपासून पंधरा लिटरपर्यंत ऑरो वॉटर प्युरिफायर उपलब्ध असून कमीत कमी साडेपाच हजारापासून बारा हजारापर्यंत वॉटर प्युरिफायर आदित्य एंटरप्राइजेस येथे मिळतील. एक वर्ष वॉरंटी, तीन सर्व्हिस फ्री, रिपेअरिंग सर्व्हिस चोवीस तासाच्या आत, तसेच सर्व स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता गोल्डन अपार्टमेंट, गाळा नंबर पाच, I C I C बँके शेजारी, तालुका महाड, जिल्हा रायगड. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव एकोणसाठ अकरा अडुसष्ट एकवीस. एकदा या आणि आमच्या शॉपला अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी आदित्य मोहिते. महाडमध्ये मी नवीनच आदित्य enterprises water purifier sales and service अ, या नवीन शॉपचं ओपनिंग केलं आहे. गेली सात वर्ष मी ह्या बिझनेसमध्ये आहे. चार वर्ष झाली मला बिरवाडीमध्ये दुकान माझं सुरू आहे आदित्य एंटरप्राइजेस नावाने, water purifier sales and service. आपल्याकडे सर्व प्रकारचे वॉटर प्युरिफायर अगदी अल्पदरात मिळून जातील. त्याचप्रमाणे रिपेरिंग आणि सर्व्हिसिंग हे सुद्धा करून मिळतील. माझा पत्ता आहे गोल्डन अपार्टमेंट, गाळा नंबर पाच, I C I C I bank शेजारी, तालुका महाड, जिल्हा रायगड. माझा मोबाईल क्रम क्रमांक आहे त्र्याण्णव एकोणसाठ अकरा अडुसष्ट एकवीस. नक्कीच शॉपला भेट द्या. धन्यवाद.
जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण.